नमस्कार मित्रांनो, तर बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व आर्टी या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट करता जो अभ्यासक्रम असणार आहे त्याबाबत काही सूचना आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती, आर्टी या स्वायत्त संस्थांच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आलेल्या सर्वकष धोरणाअंतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणीसाठी व संनियंत्रण समितीद्वारे लाभार्थी निवडीकरता ऑनलाईन स्वरूपात सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच CET घेण्यात येणार आहे. तर उमेदवारांची निवड ही एका कॉमन एंट्रन्स टेस्टद्वारे घेण्यात येणार आहे. तर सामायिक प्रवेश परीक्षा करता अभ्यासक्रम आणि इतर सूचना आहेत त्या आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिलं आहे केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSC नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण यासाठी सिलेबस काय असणार आहे बघू. तर current event of national and international importance, history of India and Indian national movement, Indian and world geography, Indian polity and governance, economic and social development, general issues on environment, ecology, biodiversity and climate change आणि जनरल सायन्सेस असं आपल्याला 7 यामध्ये सब्जेक्ट असणार आहेत. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स असणार आहेत 100. यासाठी एक्झामचे जे माध्यम असणार आहे ते इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये असणार आहे. नेचर ऑफ पेपर म्हणजे पेपर हा आपला MCQ टाईपमध्ये असणार आहे आणि यासाठी टोटल मार्क किती असणार आहेत तर यासाठी 100 मार्क यामध्ये आपल्याला असणार आहे. सदर सामायिक प्रवेश परीक्षा असणार आहे म्हणजे CET असणार आहे ही ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येणार आहे. यामध्ये नकारात्मक गुणदान म्हणजे निगेटिव्ह मार्किंग हे लागू राहणार नाही. परीक्षेचा कालावधी म्हणजे या परीक्षेसाठी आपल्याला 2 तास इतका वेळ असणार आहे. त्याच्यानंतर दुसरी परीक्षा आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC राज्यसेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण. यासाठी सिलेबस बघू. तर यामध्ये पहिला आहे सब्जेक्ट असणार आहे current events of national and international importance, history of Indian Indian national movement. Next आहे Indian and world geography, Indian polity and governance, economic and social development, general issues on environment, ecology, biodiversity and climate change आणि लास्ट आहे जनरल सायन्स. यासाठी सुद्धा आपल्याला 100 क्वेश्चन्स असणार आहेत. परीक्षेचं माध्यम असणार आहे इंग्लिश आणि मराठी. त्यानंतर नेचर ऑफ पेपर असणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे MCQ टाईपच पेपर असणार आहे आणि टोटल मार्क्स यासाठी असणार आहेत 100. यामध्ये सुद्धा सदर सामायिक परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड होणार आहे आणि त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग लागू राहणार नाही. यासाठी परीक्षेचा कालावधी असणार आहे 2 तास.
त्याच्यानंतर नेक्स्ट आहे आपलं महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC Maharashtra अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण. यासाठी सिलेबस बघू. तर फर्स्ट आहे current event of national and international importance. Next आहे history of Indian Indian national movement, Indian and world geography, त्यामध्ये physical, social, economic geography of India and world, India polity and governance. त्यासाठी टोटल क्वेश्चन्स असणार आहेत 100. मीडियम ऑफ एक्झाम असणार आहे English and Marathi. Nature of paper असणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि टोटल मार्क्स असणार आहे 100. यामध्ये अजून 3 सब्जेक्ट राहिले ते आपण बघणार आहोत. तर economic and social development, general issues on environment and ecology, general sciences यामध्ये सुद्धा परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपातच होणार आहे आणि यासाठी सुद्धा निगेटिव्ह मार्किंग लागू राहणार नाही. परीक्षेचा कालावधी असणार आहे 2 तास. चौथी परीक्षा आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मध्ये न्यायिक सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण. तर त्यामध्ये सिलेबस बघू. तर the code of criminal procedure, constitution of India, the civil procedure code, Maharashtra rent control act, the Indian evidence act, त्याच्यानंतर the transfer of property act, specific relief act, the law of control, the sale of goods act, the partnership act, the limitation act आणि the Indian penal code. यासाठी सुद्धा टोटल 100 क्वेश्चन्स असणार आहेत. परीक्षेचं माध्यम असणार आहे इंग्लिश आणि मराठी. परीक्षेचं नेचर असणार आहे काय तर ऑब्जेक्टिव्ह टाईपचे एक्झाम असणार आहे. टोटल मार्क्स असणार आहेत 100. तर सदर CET exam सुद्धा आपली ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. यामध्ये सुद्धा नकारात्मक गुणदान लागू राहणार नाही. परीक्षेचा कालावधी यासाठी असणार आहे 2 तास. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे कर्मचारी निवड आयोग म्हणजेच SSC वर्ग 3 परीक्षा पूर्व प्रशिक्षण. यासाठी सब्जेक्ट बघू सिलेबस मध्ये. तर जनरल इंटेलिजन्स आणि रिजनिंग, सेकंड आहे जनरल अवेअरनेस, थर्ड आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि लास्ट आहे इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन. तर याचे टोटल 100 क्वेश्चन असणार आहेत. मीडियम ऑफ एक्झाम असणार आहे इंग्लिश आणि मराठी. नेचर ऑफ पेपर असणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप, टोटल मार्क्स असणार आहेत 100. सदर सामायिक प्रवेश परीक्षा करता ही ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येणार आहे. त्यामध्ये नकारात्मक गुणदान हे लागू राहणार नाही. परीक्षेचा कालावधी असणार आहे 1 तास. त्याच्यानंतर नेक्स्ट एक्झाम आहे बँकिंग म्हणजेच IBPS, railway, LIC, NABARD, SBI, RRB व इतर तत्सम पदांकरता परीक्षा पूर्व प्रशिक्षण. तर यामध्ये सिलेबस बघू. फर्स्ट आहे इंग्लिश लँग्वेज, न्यूमेरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग ॲबिलिटी. तर याचे टोटल क्वेश्चन्स असणार आहेत 100. मीडियम ऑफ एक्झाम असणार आहे इंग्लिश आणि मराठी. नेचर ऑफ पेपर असणार आहे ऑब्जेक्टिव्ह टाईप, टोटल मार्क्स असणार आहेत 100. तर सदर सामायिक परीक्षा म्हणजे CET ही ऑनलाईन स्वरूपातच घेण्यात येणार आहे आणि यामध्ये सुद्धा नकारात्मक गुणदान लागू राहणार नाही. परीक्षेचा कालावधी असणार आहे 1 तास.
त्याच्यानंतर पोलीस मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण, यामध्ये अभ्यासक्रम बघू तर अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण. टोटल प्रश्न असणार आहेत 100. परीक्षेचे माध्यम असणार आहे फक्त मराठी. परीक्षेचे स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच MCQ type. एकूण गुण असणार आहेत 100. सदर सामायिक प्रवेश परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपातच घेण्यात येणार आहे. यामध्ये नकारात्मक गुणदान हे लागू राहणार नाही. यासाठी परीक्षेचा कालावधी असणार आहे 1.5 तास म्हणजेच 90 मिनिटं इथं असणार आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटची म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC अराजपत्रित गट ब गट क प्रवेशा पूर्व प्रशिक्षण म्हणजे कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी. तर त्यामध्ये सिलेबस बघू. Current events of national and international especially Maharashtra, history of modern India especially Maharashtra, geography, त्याच्यानंतर Indian polity, economics, general science, arithmetic, addition, subtraction, multiplication, division, decimal, fraction, percentage असेल. त्याच्यानंतर इंटेलिजन्सी टेस्ट. टोटल 100 क्वेश्चन्स असणार आहेत 100. परीक्षेचं माध्यम असणार आहे इंग्लिश आणि मराठी. नेचर ऑफ पेपर असणार आहे MCQ type. Total marks असणार आहे त्यामध्ये 100. सदर सामायिक प्रवेश परीक्षा ही फक्त ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. तर यामध्ये सुद्धा नकारात्मक गुणदान हे लागू राहणार नाही आणि यासाठी परीक्षेचा कालावधी असणार आहे 1 तास. तर याची जी PDF आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.